एकीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपने नारायण राणे निवडणूक लढवणार अशी चर्चा असताना शिवसेनेने मात्र या ठिकाणी आपलाच उमेदवार असल्याचा दावा केला आहे. या लोकसभेच्या जागेवरून महायुती मित्रपक्षामध्ये अद्यापही एकमत झालेले नाही. शिवसेना असो किंवा भाजप, आमचाच उमेदवार असणार असे दावे केले जात आहेत. त्यात आता शिवसेनेचे आमदार आमचाच असणार असा दावा केल्याने पुन्हा एकदा नव्याने. त्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसाठी भाजपने Loksabha निरीक्षक नेमलेला नाही. यामुळे जागा भाजपला जाणार का शिवसेनेला अशी चर्चा जोरात सुरू आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग या लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या शिवसेने ठाकरे गटाचे विनायक राऊत यांची उमेदवारी निश्चित झाली. मात्र प्रचाराला देखील सुरुवात नाही. पण महायुतीचा उमेदवार कोण यावरून अद्यापही दावे प्रतिदावे सुरू आहेत. किरण सावंत यांची तयारी सुरू. शिवसेनेने जागा लढवावी अशी माझी इच्छा आहे, पण निर्णय मुख्यमंत्री घेतील. जिथे जिथे शिवसेनेचे खासदार आहेत तिथे तिथे शिवसेनेचा दावा असे विधान राज्याचे उद्योगमंत्री उदय सावंत यांनी केले आहे. मुख्य म्हणजे याच जागेवर उदय सावंत यांचे थोरले बंधू किरण सावंत यांच्या नावाची चर्चा जोरात आहे. त्या देखील आपल्या इच्छा आहे हे कधीच लपवले नाही. पण असं असताना भाजप का शिवसेना जागा कुणाला लढवली जाणार या प्रश्नाचे अद्याप तरी मिळालेले नाही. शिवसेनेच्या बंडानंतर उदय सावंत एकनाथ शिंदे यांना साथ दिली. लोकप्रतिनिधीचा तुलना करत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाजप केवळ आमदार नितेश राणेच या रूपाने आहे. त्यामुळे स्वाभिमानपणे शिवसेनेची ताकद दिसून येत आहे. असं असताना देखील भाजपने निरीक्षक नेमलेला नाही. कोकणातील रत्नागिरी-सिंधुदुर्ग या लोकसभेच्या जागेवर अनेक इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. कधीकाळी एकमेकांच्या विरोधात कट्टरपणे लढवणारे आता एकत्र आहेत. शिवाय ज्यांच्या हाताखाली काम केलं तेच आज राजकारणात पुढे असतील, सक्रियपणे जाताना दिसून येत. त्यामुळे महायुतीत नेत्यांना एकमेकांना होणारी मदत या ठिकाणी महत्त्वाचा फॅक्टर ठरेल. राज्यात मोठ्या उलटपालट झाल्या तरी ठाकरे गटाचे स्थानिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात पक्षांतर केलेले दिसून येत आहे. त्यामुळे या गोष्टी सर्वांना विचार केल्यास कोकणातही Loksabha निवडणूक अधिक रंगतदार, सुराचीही आणि मित्र पक्षाचीही नेत्यांमध्ये जाणारे समन्वय कसोटी पाहणारी ठरणार आहे. एवढंच या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत.